नमस्कार मित्र. दोन हजार एकोणीस साली महाराष्ट्रातली राजकीय गणितं बदलली आणि दोन हजार चौदापासून सत्तेत असणाऱ्या किंबहुना राज्यातला एक नंबरचा राजकीय पक्ष म्हणवला जाणारा भारतीय जनता पक्ष बॅकफुटवर गेला. एकोणीसला सत्ता तर हातातून गेलीच, पण लोकांमधून निवडून आलेले एकशे पाच आमदार हाताशी असतानाही आपण सत्तेत नाही आहोत हा विचारच कोणालाही न पटण्यासारखा होता. भाजपमधल्या आमदार अस्वस्थ, तसेच भाजपचे शीर्षस्थ नेतेही अस्वस्थ होते. नवाब मलिकचं दाऊद प्रकरण, अँटिलिया, सचिन वाझे, मनसुख हिरन हे प्रकरण, पब्लिक प्रॉसिक्युटर प्रवीण चव्हाणचे कथित ऑडिओ क्लिप, हे सगळं एकामागून एक बाहेर येत गेलं. मग त्यानंतर एस टी कामगारांचा संपही झाला, जो ऐतिहासिक असा सहा महिने चालला. पण मावा आघाडीचं सरकार मात्र डिम्म हललं नाही. याचं कारण असं होतं की मागच्या दहा वर्षात सत्तेपासून लांब राहिलेले सारेच उपाशी लोक या आघाडीच्या माध्यमातून सरकारी तिजोरीवर डल्ला मारायला एकवटले होते. त्यातला एकही आघाडीतून बाहेर पडायला तयार नव्हता. उलट पुढची पंचवीस वर्ष हे सरकार काही जात नाही अशा वल्गना विश्वप्रवक्ते संजय राऊत यांच्याकडून केल्या गेल्या होत्या. मोदींनी ठोक ठोक ठोकलेल्या, संपत चाललेल्या, जे देशपातळीवर संपत चाललेल्या मृतप्राय अशा काँग्रेसला महाराष्ट्रात सत्तेचं टॉनिक मिळालं. एक प्रकारे सलाईन लावली गेली होती त्या पक्षाला. राष्ट्रवादीकडे तर अर्थ खातं आणि गृहमंत्रालय होतं, म्हणजे अशा दोन महत्त्वाच्या खात्यांची जबाबदारी होती. शिवसेनेने आघाडीच्या माध्यमातून भाजपला डोळे दाखवण्याची संधी साधून घेतली होती. त्यांच्या हाती फारसं काय आलं नव्हतं. वर बाळासाहेबांना दिलेलं शिवसैनिकाला मुख्यमंत्री बनवेन हे वचन उद्धवजींनी पूर्ण करून दाखवलं होतं. सो कॉल्ड घरातल्या आणखी एकाची आपल्याच लेकाची वर्णी मंत्रिमंडळात लावली होती. मग अशा परिस्थितीत कोण कशाला आघाडीतून बाहेर पडतोय? सगळेच मुंगळ्यासारखे सत्तेच्या गुळाला चिकटून बसलेले आपण पाहिले. सरकार असं सरळसोट मार्गानं पडत नाही हे भाजपच्या दिल्लीश्वरांनाही कळून चुकलं होतं. यातूनच मग जसं इतर राज्यात ऑपरेशन लोटस व्हायचं आपण पाहिलं होतं, तसंच काहीतरी महाराष्ट्रात करता येईल का याचा विचार सुरू झाला. शिवसेनेतलं बंड कसं घडलं, या बंडाला सुरक्षित असं वातावरण कोणी निर्माण करून दिलं, एक्झिट पॉईंटपासून ते लँडिंगपर्यंत सगळा बेत व्यवस्थित कसा शिजवला गेला, हे सारं आपण पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे. महाराष्ट्रातलं मावा आघाडी सरकार कोलमडून भाजपला पुन्हा सत्तेत आणण्याचं स्वप्न साकार झालं एकदाच. पण यात सुरुवातीला शिवसेनेच्या चाळीस आमदारांसह eknath shinde आणि दहा अपक्ष आमदार जर भाजपच्या मदतीला आले नसते तर हे महायुतीचं सरकार दोन हजार बावीस साली अस्तित्वात आलंच नसतं. अद्यापही ते मावा आघाडीवाले असते. सत्ता हस्तगत केलेल्या भाजपनं मुख्यमंत्रीपदी शिवसेनेच्या एकनाथरावांना बसवलं, मंत्रिमंडळात आपला शेअर कमी ठेवला, पुढे अजितदादांना सोबत घेतलं, त्यांना अर्थखातं दिलं, नऊ मंत्रिपदं दिली.
एकशे पाच आमदार जे आहेत भाजपचे त्यातले पंच्याण्णव आमदार हे अस्वस्थच राहिले, कारण ते सत्तेत असून नसून सारखेच होते. या सगळ्या पार्श्वभूमीवर काल amit shah हे मुंबईत येऊन गेले. त्यांनी भाजपा कार्यकर्त्यांना संबोधित केलं. त्या संबोधनामध्ये अमितभाईंचा लागलेला एकला चलोरेचा सूर सगळ्यांना आश्चर्यचकित करून गेला. पण तसं पाहिलं तर भाजपचा हा नारा किंवा हा सूर नवीन तर निश्चितच नाही आहे. दशकानुदशकं भाजपचा सामान्य कार्यकर्ता याच उद्देशानं काम करतोय, झपाटून काम करतोय, किंबहुना झपाटून काम करत आलाय. फक्त नारा वेगळा होता, शतप्रतिशत भाजप हा नारा होता. आता अमितभाईंनी नेमकं काय पिल्लू सोडलं हे जरा पाहूयात. amit शहांची जिथं बैठक सुरू होती तिथं थेट माध्यमांना प्रवेश नव्हता, पण सूत्रांना जे समजलंय त्यावरून अमितभाईंचं भाषण जसंच्या तसं बाहेर आलेलं आहे. मीडियात त्याचा गवगवाही झाला आहे. त्यात त्यांनी कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना कानमंत्र दिलंय की गाफील राहू नका, अति आत्मविश्वासात वाहून जाऊ नका. याचबरोबर त्यांनी दोन हजार एकोणतीसला महाराष्ट्रात एकट्या भाजपचं सरकार येणारच असा आत्मविश्वास व्यक्त केला आहे. तिथेच खरी गोम आहे. केंद्रीय गृहमंत्र्यांच्या तासाभराच्या भाषणातलं मीडियाला काय उचलायचं ते त्यांनी बरोबर उचललं आणि कालपासून एकच गदारोळ सुरू झाला आहे. मुळात भारतीय जनता पक्षाचं स्वबळावर सरकार स्थापन करण्याचं जे काही स्वप्न किंवा घोषणा हे काही निषिद्ध वगैरे नाही आहे, आहे का? मुळात त्यात गैर ते काय? कुठलाही राजकीय पक्ष मोठा होण्यासाठी धडपडत असतोच. त्यात भाजपा जगातला सगळ्यात मोठा राजकीय पक्ष आहे. मग त्या पक्षानं एखाद्या राज्यात आपल्या बळावर सत्तेची स्वप्न पाहिली तर हरकत काय? पण सध्या राज्यात जे युती सरकार आहे त्या सरकारमधल्या दोन पक्षांचा विचार यात केला गेला नाही म्हणून किंवा पुढच्या पाच वर्षात त्या दोन्ही पक्षांना सोबत न घेता भाजपा सत्ता स्थापनेचा विचार करू लागली हे नरेटिव्ह सेट करत राजकीय वातावरण ढवळून काढायला सुरुवात झाली. महायुतीत सारं काही आलबेल नाही, त्यांच्यात दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या जागावरूनच मारामारी सुरू आहे. तर म्हटल्यावर दोन हजार एकोणतीसला नेमकं काय होणार याचा तुम्ही अंदाज लावू शकता. असा एक प्रवाद सुरू करून महाविकास आघाडीच्या लोकांनी दोन हजार चोवीसच्या त्यांच्या निवडणूक प्रचाराची एक प्रकारे नांदीच सादर केलेली आहे. पण या नरेटिव्ह सेटिंगमुळं महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये खळबळ माजली आहे का, संभ्रम निर्माण झाला आहे का, हा खरा संशोधनाचा मुद्दा आहे. खरं तर महायुतीतल्या भाजपा, सेना आणि राष्ट्रवादी या तिन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांच्या मनात नेमकं काय चाललंय याचा जर नीट धांदोळा घेतला तर भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते हे विधिमंडळातलं त्यांच्या पक्षाचं जे संख्याबळ आहे ते जास्त असल्यानं या एकला चलोरेला अनुकूल आहेत, ते खुश झालेत. पण हा झाला नागरीकरण झालेल्या शहरातला कार्यकर्ता.
जर प्रभाग वाईज विचार करायला गेला. निमशहरी किंवा ग्रामीण भागांमध्ये वेगवेगळ्या रिजन वाईज राजकीय समीकरणं बदलताना दिसतात आपल्याला. मराठवाड्यात सध्या मराठा आरक्षणामुळे भाजपला टार्गेट करण्याचं काम जोरात सुरू आहे. त्यामुळे तिथल्या निवडणुका या मित्रपक्षांच्या मदतीनंच लढवाव्या लागणार आहेत भाजपला, एवढं निश्चित आहे. असाच काहीसा प्रकार पश्चिम महाराष्ट्रातल्या काही मतदारसंघात किंवा तळ कोकणातही दिसतो. शिवसेनेचं म्हणाल तर एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेला अद्याप आपला बेस तयार करता आलाय की नाही, अखंड सेनेचे मतदार हे नेमके कितीसे यावेळेस शिंदेसोबत जाणार आहेत किंवा असणार आहेत याचाही अंदाज यायचा आहे अजून. ठाकरेंच्या सहानुभूतीची लाट आता बोथट निश्चित झाली आहे. त्यांनी मुस्लिम मतांच्या जोरावर मिळवलेली मतंही लोकसभेला त्याचाही पर्दाफाश झाला आहे. पण तरी त्यांच्या मागे असलेलं ठाकरे हे आडनाव करिश्माई आहे. त्या नावाची जादू चालली तर त्याचा विपरीत परिणाम हा महायुतीच्या उमेदवारांच्या जिंकण्या हरण्यावर होऊ शकतो. शिवसेना हे नाव मिळालं, चिन्ह मिळालं, पण अखंड सेनेकडे असणारा मतदार शिंदेंना मिळालाय का हे कदाचित या निवडणुकीतून स्पष्ट होईल. पण आज ज्या पद्धतीने eknath shinde हे मुख्यमंत्री म्हणून अभूतपूर्व यशस्वी ठरल्याचं आपण जे बघतोय ते पाहता उद्या महायुतीला बहुमत मिळालं तर मुख्यमंत्री म्हणून तेच हवेत असा शिवसैनिकांचा हट्ट असू शकतो. नव्हे तशा पद्धतीचं मीडियातून नरेटिव्ह सेटिंगही सुरू आहे. जसं भारतीय जनता पक्षाच्या सोशल मीडियाकडून देवेंद्रजींचा चेहरा हा पुन्हा पुन्हा ठसवण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यांच्या दोन हजार चौदा सालच्या चौदा ते एकोणीसच्या मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीचा सन्मानजनक उल्लेख सातत्याने होतोय. याचाच अर्थ भाजपच्या कार्यकर्त्यांना देवेंद्रजीच पुढचे सी एम व्हावेत असं वाटतंय आणि त्यात काही गैरही नाही आहे. आता प्रश्न उरतो तो राष्ट्रवादीच्या अजितदादा गटाचा. हा गट काही शिवसेना भाजपा कार्यकर्त्यांच्या जिव्हाळ्याचा विषय नाही, त्यामुळे तसेही राष्ट्रवादीबद्दल कोणीही फारसं सकारात्मक नाही आहे. अजितदादांची कार्यपद्धती ही भाजपा आणि शिवसेना या दोन्ही पक्षांच्या सामान्य कार्यकर्त्यांच्या आशा आकांक्षांवर वरवंटा फिरवणारीच असल्यानं भाजपचे असोत की शिवसेनेचे कार्यकर्ते हे अजित पवारांना आपलं मानणारच नाहीत. हा सारा गोंधळ जो लोकसभेला आपण पाहिला आहे, जिथं जिथं राष्ट्रवादीचे उमेदवार नव्हते अजितदादांच्या, त्या ठिकाणी शरद पवारांच्या गटाला मतदान करा असं सांगत फिरणारे किंवा त्यांचा प्रचार करणारे उघडपणे अजित पवारांचे लोक आपण पाहिले. त्यांचे नेते भलेही ते जे काही नेते होते ते लोक कार्यकर्ते होते, हे भाजप पक्षश्रेष्ठींनी दुर्लक्षित केले असतील, पण ज्यांनी भोगलंय त्या सामान्य कार्यकर्त्यांच्या मनात मात्र याचा राग तसाच आहे अजूनही. हा राग राष्ट्रवादीला महायुतीतला ऑड मॅन आउट ठरवत आलेला आहे. अजितदादा गटाला ज्या जागा मिळतील, म्हणजे ज्या जागा ते जिंकतील त्या जागा आणि शरद पवारांच्या गटाला मिळणाऱ्या जागा यांची बेरीज जर वजनदार असेल, निर्णायक असेल, तर हे दोघे काका पुतणे कधीही एकत्र येऊ शकतात. कसंही करून सत्ता हस्तगत करायची हे त्यांचं ध्येय असतं आणि त्यामुळं काय होतं, असं झालं समजा तर महाराष्ट्रातल्या कुणालाही याचं आश्चर्य वाटणार नाही, ते कधीही एकत्र येऊ शकतात. त्यात अजितदादा हे सातत्यानं उपमुख्यमंत्रीपद भूषवून आता वैतागलेत, बोर झालेत.
त्यांना पुढच्या पाच वर्षात तरी मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर बसायचं आहे. आता पंचायत अशी झाली आहे की सगळ्यांना सत्ता हवी, किंबहुना एक हाती सत्ता हवी, कारण कारण एकच आहे, मला मुख्यमंत्री बनायचं आहे. दोन हजार चौदापासून देवेंद्रजींनी महाराष्ट्राचं केलेलं नेतृत्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, एवढंच काय भाजपा समर्थक किंवा संघाचे स्वयंसेवक विसरलेले नाही आहेत. महाराष्ट्राला देवेंद्रजी पुन्हा हवे आहेत हा सूर मोठ्या प्रमाणात भाजपच्या कार्यकर्त्यांमधून उमटतोय. शिवसैनिकांना eknath shinde हवे आहेत, त्यांचीही लोकप्रियता दिवसेंदिवस वाढताना दिसते. त्यामुळे खरी रस्सीखेच तर महायुतीतल्या दोन प्रमुख पक्षांमध्येच होणार आहे. अजितदादांचा पक्ष हा तर प्रासंगिक टेकू आहे असं गृहीत धरायला हरकत नाही आपलं. मग या राज्यातला सगळ्यात मोठा पक्ष, ज्याचं संख्याबळही जास्त आहे, त्या भारतीय जनता पक्षानं दोन हजार चोवीस नंतरच्या पुढच्या पाच वर्षांचं नियोजन करून स्वबळ आजमावण्याचा नारा दिला असेल तर त्यात गैर असं काहीच नाही आहे. फक्त दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुका जाहीर होण्याच्या तोंडावर अगदी आचारसंहिता लागायला चौदा पंधरा दिवस शिल्लक असताना अशा प्रकारच्या घोषणा देणं हे युत्या आघाड्यांच्या राजकारणाला काहीसं मारक ठरू शकतं आणि याचा विचार पक्षश्रेष्ठींनी करायला हवा होता. भाजपच्या या शतप्रतिशतच्या नाऱ्यामुळे, घोषणेमुळे सहयोगी मित्रपक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये चलबिचल ही नक्कीच होणार आहे आणि ती व्हावी हाच तर विरोधकांचा डाव आहे. amit shah गेले आपल्या कार्यकर्त्यांना प्रोत्साहित करायला, पण त्याचा उलटा परिणाम कसा होईल हे आपल्या पाळीव पत्रकारांकरवी साधून घ्यायला मावा आघाडी सरसावलेली आहे. मित्रो, मुंबई विद्यापीठाच्या त्या सिनेटच्या दहा जागांचे जे निकाल लागले त्या विजयाचा बादरायण संबंध जोडत उबाठा सेना विधानसभा जिंकल्याच्या आविर्भावात जल्लोष साजरा करू लागलेले आपण पाहिले. तेव्हाही मी महायुतीच्या, विशेषतः भाजपा आणि शिवसेना या युतीच्या कार्यकर्त्यांना सावध करण्याचा प्रयत्न केला होता. या विवेचनाच्या माध्यमातूनही मला पुन्हा तेच सांगायचं आहे की या फेक नरेटिव्हजना बळी पडू नका. सध्या अर्जुनाप्रमाणे माशाचा डोळा अर्थात विधानसभा जिंकण्याचं ध्येय उरी बाळगा. मुख्यमंत्रीपद हा विषय गौण आहे, कारण इथे कुणीही कुणाच्या बापाला दिलेलं वचन आडवं येणार नाही आहे किंवा बंद दाराआड कुठलीही चर्चा झालेली नाही आहे. त्यामुळे जे होईल ते मेरिटवर होईल, जनतेच्या मनात जे असेल तेच फॉलो केलं जाईल. युतीच्या कार्यकर्त्यांनी मतदानावर लक्ष केंद्रित करायचं आहे. कोणाच्या मनातला सी एम खुर्चीवर बसेल हे येणारा काळच ठरवेल. आता फोकस जो आहे तो ह्या तयारीवर ठेवावा लागणार आहे. त्यामुळे amit शहांच्या विधानाचे अर्थ ज्याला जसे काढायचे तसे काढू द्यात. दोन हजार एकोणतीसला अजून अवकाश आहे, दोन हजार चोवीसवर लक्ष द्या. तर या सगळ्या काथ्याकूट जो आहे चालला आहे राजकीय परिप्रेक्ष्यावर, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, आमच्या प्रेक्षकांना वाटतं, हे मला जरूर कळवा. तूर्तास मी इथेच थांबतो. पुन्हा भेटूच तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.